तळ्यामध्ये काही बदकं आलेले आहेत, तर ते एकदम नैसर्गिकरित्या आहेत. आणि त्यांचं जर एक बदक जर बघितलं तर त्याचं वजन दोन ते अडीच किलो भरतं आहे. सध्या दुपारची वेळ असल्यामुळे ते क्लिनिंग, स्वच्छता करत आहेत असं दिसत आहे. तर असे जवळपास सात ते आठ बदक आहेत आणि ते अशा प्रकारे पाण्यामध्ये <clears throat> फिरतात. अचानकच एकदम ते जोरात पळून उड्या मारून एका ठिकाणाहून दुसरी ठिकाणी एकदम फास्ट जातात. तसेच काही याच्यामध्ये बदकाचे पिल्ले आहेत, तर काही याच्यामध्ये बदक पण आहेत. तर हे तळ्याला पाणी जवळपास सात आठ महिने असते आणि ह्याच्यामध्ये त्या तळ्यामध्ये यावेळेस कमळाचे पण काही फुलं आलेले आहेत. तर ते एक समोर बघितलं तर एक बदकाचं पिल्लू आहे. तर याच्यामुळे इकडे खूप मस्त नैसर्गिक वातावरण तयार झालेलं आहे. ॲक्च्युली व्हिडिओ तिथं जाऊन व्यवस्थित झूम करता येणं झालं आहे. आता जर मी त्यांना हाकललं तर ते उडून जातील. ते काय भिना झाले.